आपण पाहताय Mahadhurala.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यातल्या नगरपालिका नगरपंचायतीचा धुरळा उडाला, आता उत्सुकता महापालिका आणि जिल्हा परिषदांची. एकतीस जानेवारीच्या आत या सगळ्या निवडणुका घ्या असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. त्याची सुरुवात झालेली आहे, पण सुरुवात जी काय झाली ती अनेक घोळामुळे, कारण आज त्याची मतमोजणी होणार होती नगरपालिका निवडणुकांची, पण ती आता थेट एकवीस डिसेंबर पर्यंत पुढे ढकलण्यात आली. आता ही काल झालेल्या जे काय नगरपालिकांचं मतदान झालं त्याची मतमोजणी आता थेट एकवीस डिसेंबरला होणार. मतमोजणी पुढे गेल्यामुळे आता महापालिका आणि जिल्हा परिषदांचं काय होणार याची धाकधूक इच्छुकांना आहे, मतदारांना आहे, नेत्यांना पण आहे. त्यामुळे आता ही निवडणूक नेमकी कधी होणार नक्की सांगेन. महाधुरळाचा हा अंदाज आहे. निवडणुका निश्चितपणे या तारखेला होणार हे नक्की आहे, कारण आता हिवाळी अधिवेशन राज्याचं सुरू होईल, ते साधारणतः तेरा तारखेला संपेल आणि त्यानंतर महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखांचा संदर्भातला निर्णय निश्चितपणे होणार आहे. कारण महाराष्ट्रात ज्या काय आता जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणुकांचा घोळ अधिक आहे, कारण पन्नास टक्के आरक्षणाच्या ज्या काय मर्यादा आहेत त्या मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषदांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मुळात बत्तीस जिल्हा परिषदांचे या निवडणूक आहेत, त्यामध्ये जवळजवळ सतरा जिल्हा परिषदांच्या एकूण आरक्षण जे काय आहे ते पन्नास टक्क्यापेक्षा आत आहे, घोळ जास्त आहे. त्यामुळं उर्वरित जिल्हा परिषद निवडणुका घेणं आणि या सतरा पेंडिंग ठेवणं हे शक्य नाही. ते शक्य आहे ते फक्त महापालिका निवडणुका, कारण राज्यात आहेत एकोणतीस महापालिका आणि फक्त दोन महापालिकांच्या मध्ये घोळ आहे, नागपूर आणि चंद्रपूर. म्हणजे निवडणूक आयोग आता असं विचार करते की मा-, दोनच महापालिकांच्या मध्ये घोळ असल्यामुळं ते सहज सोडवता येईल आणि पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेऐवजी महापालिका निवडणुका घेता येईल. त्यामुळं आनंदाची बातमी, महापालिका निवडणूक पहिल्या टप्प्यातच होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्याची तारीख असेल साधारणतः पंधरा, सोळा किंवा सतरा जानेवारी, म्हणजे महापालिकेचा धुरळा उडणार तो पंधरा, सोळा किंवा सतरा जानेवारी याच दिवशी आणि त्याचा कार्यक्रम जो जाहीर होईल, आचारसंहिता जी जाहीर होईल ती साधारणतः पंधरा, सोळा किंवा सतरा डिसेंबरला, म्हणजे एकतीस दिवसाचा तो कार्यक्रम असेल. पुन्हा एकदा सांगतो, महापालिका निवडणुकीचा धुरळा हा साधारणतः पंधरा किंवा सोळा डिसेंबरला जाहीर होणार धुरळा उडायला आणि मतदान होणार जानेवारी पंधरा, सोळा किंवा सतराला. त्यामुळं पहिल्या टप्प्यात आता होणार महापालिका निवडणुका आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात होतील जिल्हा परिषद निवडणुका. एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घ्यायच्या आहेत, पण काही अडचणीमुळे त्या फेब्रुवारीमध्ये सुद्धा जाऊ शकतात. पण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर बंधनकारक असल्यामुळं जर निवडणुका घ्यायच्याच झाल्या तर ते पण जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जिल्हा परिषदांचा सुद्धा धुरळा उडू शकतो. पण पहिल्या टप्प्यात मात्र महापालिकांचा निवडणुकीचा धुरळा उडणार हे नक्की आहे. तारखा मी सांगितलेल्या आहेत. दुसरा टप्पा साधारणतः पंधरा डिसेंबरच्या दरम्यान जाहीर होईल. सध्या जो काय घोळ सुरू आहे तो घोळ या निवडणुकीत पुन्हा उद्भवणार का? कारण महापालिका जो काय मतदार यादी तयार झाली त्यामध्ये प्रचंड घोळ असल्याचं समोर आलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आता नवीन यादी करायला वेळ दिलेला आहे. ती यादी दहा डिसेंबरला सुधारित यादी जाहीर होईल. पुन्हा काही आक्षेप घेतले जातील, पण ते आक्षेप कमी असतील, कारण यापूर्वी आक्षेप मोठ्या प्रमाणात नोंदवले आहेत, त्याची सुधारणा आता सुरू आहे. त्यामुळे दहा डिसेंबरला अंतिम यादी महापालिका मतदारांची बाहेर पडेल आणि पाच सहा दिवसात या निवडणुकीची घोषणा होईल. जे महापालिकेचा धुरळा साधारणतः डिसेंबर महिन्यात पंधरा डिसेंबर नंतर सुरू होणार. जानेवारी पंधरा, सोळा, सतरा या तीनपैकी एकाच दिवशी मतदान होईल आणि नवीन महापौर, नवीन नगरसेवक महापालिकेतले आपापल्या ज्या महापालिकेत रुजू होतील आपल्या सेवेसाठी. कारण तब्बल सहा वर्षानंतर, सहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे उत्सुकता प्रचंड आहे. गेले दोन तीन महिने प्रचंड प्रचार सुरू झालेले आहेत. दिवाळीचे फटाक्याचा प्रचार मोठ्या प्रमाणात वाजलेले आहेत. आर्थिक गणित आता सगळी फुल्ली विस्कटलेली आहेत, कारण प्रचंड खर्च नगरपालिका निवडणुकीत बघितला आपण, मताला दर निघाला, काय जे काय खर्च झाला, आता महापालिकेत ही तोच होणार आहे. त्यामुळं इच्छुकांचे खिसे आता भराभर रिकामे होत आहेत. पाहूया आता ह्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर कुठल्या महापालिकेत काय होणार, पुन्हा युती आघाडीचं काय काय होणार, उत्सुकता भरपूर आहे. आत्ता बातमी हीच की महापालिका निवडणुकीचा धुरळा पहिल्या टप्प्यात उडणार. साधारणतः जानेवारीच्या मध्यावर या निवडणुकीचं मतदान होणार, मतमोजणी देखील होणार. अशाच आपल्याला बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल. धन्यवाद.